नमस्कार बालमित्रांनो, 5 सप्टेंबर शिक्षक दिनानिमित्त सहज, सोपे व अप्रतिम भाषण. गुरुविना ना मिळे ज्ञान, ज्ञानाविना ना मिळे सन्मान. जीवन भवसागर तराया, चला वंदूया गुरुराया, चला वंदूया गुरुराया. सन्माननीय व्यासपीठ आणि व्यासपीठावर उपस्थित आदरणीय मुख्याध्यापक, वंदनीय गुरुजन वर्ग व माझ्या विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांना माझा नमस्कार. आज 5 सप्टेंबर म्हणजेच भारताचे माजी राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस. मित्रांनो, 5 सप्टेंबर हा दिवस आपण दरवर्षी शिक्षक दिन म्हणून आपल्या देशामध्ये साजरा करतो. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन हे एक आदर्श शिक्षक होते, म्हणून त्यांचा जन्मदिवस आपण शिक्षक दिन म्हणून साजरा करतो. विद्यार्थी मित्रांनो, आकाशात भरारी घेताना पक्षाला पंख असावे लागतात, मनमोहक वातावरणासाठी फुलाला सुगंध असावा लागतो, तसेच आपल्यालाही शिक्षण घेताना चांगला शिक्षक असावा लागतो. अशाच आपल्या आयुष्यात लाभलेल्या चांगल्या शिक्षकांचा सन्मान करण्याचा आजचा हा दिवस म्हणजेच 5 सप्टेंबर शिक्षक दिन होय. आई वडील हे आपले पहिले गुरु असतात, परंतु आपल्याला आपल्या शालेय जीवनात आपले शिक्षक हेच आपले खरे गुरु असतात. असे म्हटले जाते की एक शिक्षक एका विद्यार्थ्याचे संपूर्ण आयुष्य बदलू शकतो. आपल्या जीवनात आपल्या गुरुला अनन्यसाधारण महत्त्व आहे. आई वडील यांच्याप्रमाणेच शिक्षकांनाही खूप महत्त्व आहे. म्हणून तर म्हटले जाते, गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देवो महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. एवढे बोलून मी माझे दोन शब्द थांबविते. धन्यवाद.